मुलं घरात असली की पसारा तर होतोच. आमच्याकडे काही वेगळं असं दृश्य नाही आहे. सो आमचा हा असा अवतार असतो. देवांश स्कूलला गेल्यानंतर पूर्ण सोफ्यावर पसारा असतो. तरी आता बऱ्यापैकी त्याचा पसारा कमी झाला आहे, कारण त्याला आता कळायला लागलं आहे, बट थोडाफार असतो. सो तो मी आधी क्लीन करून घेतला, त्यानंतर सगळं घर क्लीन करून घेतलं. आता आईबाबा नाही आहेत तर हे सध्या रुटीन आहे, ते असताना वेगळं रुटीन असतं. सो एक एक करून मी सगळं घर क्लीन केलं. त्यानंतर बेडरूम आवरून घेतली, बेडशीट नीट करणे, ब्लँकेटला घडी घालणे, ह्या सगळ्या गोष्टी मी करून घेतल्या आणि मग मी केली देवपूजा. आई नाही आहेत तर आता देवपूजा माझ्यावर आली आहे. सो छान अशी आज मस्त मी देवपूजा करून घेतली आणि देवपूजा केलं ना की एक वेगळंच मनाला एक प्रसन्न वाटतं. सो छान माझी देवपूजा झाली आणि त्यानंतर मग मी रेडी झाले देवांच्या स्कूलला जाण्यासाठी, कारण आज त्याच्या स्कूलमध्ये पॅरेंट्ससाठी आहे इफेक्टिव्ह पॅरेंटिंग ह्या विषयावर एक सेशन आहे. सो ते मी अटेंड करणार आहे. सो ते सेशन मी अटेंड केलं आणि खरंच खूप छान झालं. म्हणजे प्रत्येक सेशनमधनं काही ना काही शिकायलाच मिळतं आपल्याला. सो एक बेटर पॅरेंट्स नाही तर एक इफेक्टिव्ह पॅरेंट्स आपण कसं बनवू शकतो ना, ह्यावर ते एक सेशन होतं आणि खरंच छान होतं. घरी आले, घरी येऊन जोरदार भूक लागली होती तर आधी जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर मग बाकीची कामं. सो कपडे वाळत घातले, त्यानंतर यांचा व्हाईट शूज धुवायचा होता तो धुवून घेतला. व्हाईट शूज किंवा व्हाईट कपडे म्हणा, दिसायला जेवढे क्लासी दिसतात ना तेवढाच त्याचा मेंटेनन्स हा किचकट असतो असं मला वाटतं. सो त्यानंतर देवांश स्कूलमधून आला, त्याला प्यायचा होता ऑरेंज ज्यूस. तो छान असा ऑरेंज ज्यूस बनवला. आमच्याकडे हे ज्युसर आहे जे खूप हेल्पफुल आहे. सो छान असा ज्यूस रेडी झाला आणि देवांशनी मस्त त्याचा ज्यूस एन्जॉय केला. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.